पुणे नाशिक महामार्गावरच्या नारायणगावच्या जवळ टेम्पो प्रवासी वाहतूक करणारे जीप आणि एसटीचा भीषण अपघात झाला. या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला असून 4 प्रवासी गंभीर आहेत. आयशर आणि एसटीमध्ये जीपचा चक्काचूर झाला. उर्वरित 4 गंभीर जखमींवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सुद्धा गंभीर असल्याचं कळत आहे. टेम्पोनं प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपला धडक दिली. यावेळी ही जीप समोर उभ्या असलेल्या एसटीला जाऊन धडकली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांच्या मध्ये जीपचा चक्काचूर झाला. ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात टेम्पोनं जीपला धडक दिल्याची प्रत्यक्षदर्शींची माहिती आहे.
काय घटनेला काय करू शकतो? काय झालं, एक आयसरवाल्याने आपले जे काळी पिळीवाले आहे, म्हणजे जे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो, त्याला मागून न्याय दिला. तो बेचारा जो होता विनोद रोकडे म्हणून, त्याला ते गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला एसटी होती तिच्या मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला. स्वतः चालवणारा चालक पासून तर जवळजवळ 9 लोकांचा आता मृत्यू झालेला आहे. त्यापैकी 5 लोक आपल्याला पाहुणे आले होते, खेडचे होते, ते कांदळीला काही कार्यक्रमासाठी आले होते. त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जी आहे आमची मुस्लिम भगिनी, तिचं एक छोटं बाळ 2 वर्षाचं, ते पण आउट झालेलं आहे. बाकीचा संघर्ष चालू आहे. 9 पैकी बाकीचे जे 7 लोक आहेत त्यापैकी 2 अजून सिरियस आहेत.
यामध्ये नाशिकहून पुण्याकडे म्हणजे आळेफाटाहून नारायणगावकडे जाणाऱ्या पुण्याच्या ज्या लेनवर नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक ST महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा ॲक्सिडेंट झाला असून ह्याच्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर ते प्रवासी.